महाराष्ट्रातला सगळ्यात भारी वडापाव करून दाखवायचा आहे. खूप भांडी वापरते मी एका छोट्या रेसिपीसाठी झटपट होणाऱ्या.
तर मी बाजूला थोडासा चहा करू का? इथं वडे तळत असताना आपण साखर खाऊ नका असं नाही सांगू शकत.
Cheers. Sorry. Hello, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी प्रॉमिस केलेलं आणि थंबनेलवरून कळलंच असेल तुम्हाला कसला ब्लॉग आहे हा. लिली पण माझ्या आवाजाने <laughs> जागी झाली आहे. तर आजचा ब्लॉग होणार आहे वडापाव या ट्रेंडिंग विषयावर. मी पूर्णपणे सेटअप वगैरे केलेलं आहे, भांडी बिंडी खाली ठेवून प्रॉपर असं सेटअप करून रेडी आहे मी. पण आज काय काय मी बनवणार आहे, फक्त वडापाव तर नाही बनवणार आहे, वडापाव बनवणार आहे, चुरा बनवणार आहे आणि त्यातली जी लाल चटणी असते ना ती बनवणार आहे. लिक्विड चटणी नाही बनवणार आहे, ड्राय चटणी. आणि मस्तपैकी मिरची तळणार आहे. मला अशी मिठातली मिरची असते ना ती खूप आवडते तळलेली, तर तीही मी तुमच्यासाठी बनवणार आहे, ते मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि का मी हे सगळं करते, कारण आत्ता जस्ट मला चिन्मयचा फोन आलेला, तो घरी येणार आहे आणि मस्तपैकी अशी संध्याकाळ होण्याची वेळ आहे, कारण की आभाळ आलेला आहे. आज दिवसभर ऊन नव्हतं आणि आत्ता वाजलेत साधारण 5, तर असं साधारण अंधारून आलेलं आहे आणि अशी इच्छा झाली आहे काहीतरी चमचमीत खाण्याची. तर मला चिन्मय म्हणाला की वडापाव बनव ना, तू म्हणाली होतीस. तर माझं असं आलं, हां चला वडापाव बनवूया आणि त्याचा ब्लॉग पण करूया. सो चिन्मय येईपर्यंत मी त्याची पूर्ण तयारी करणार आहे आणि तो आल्यानंतर गरम गरम वडापाव मी त्याला खाऊ घालणार आहे. तर पूर्ण बघा ब्लॉग. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. अजून कोणती रेसिपी हवी आहे तुम्हाला माझ्याकडून तेही नक्की सांगा. ओके, पहिली गोष्ट म्हणजे आधी मी उकडलेले बटाटे आहेत ते सोलून घेते. मला ना सर्दी झाली, AC चालू राहिलेला त्यामुळे भयानक सर्दी झाली, पण म्हणूनच मे बी मला चमचमीत खावंसं वाटतंय. <laughs> संध्याकाळच्या वेळेला आमच्या सेटवर पण छान वडापाव येतात. सो आता हा तिसरा बटाटा झालेला आहे, म्हणजे सोलतीये मी. हे बटाटे आपले सोलून झालेले आहेत. आता करूया आपण वाटण, म्हणजे त्याच्यामध्ये जो मसाला पडतो या बटाट्यांमध्ये त्याची तयारी सुरू करूया. तर मी काय करणार आहे, तर याच्यामध्ये अजिबात कांदा घालणार नाहीये, पण याच्यामध्ये लसूण पडणार आहे, कारण की लसणाने खूप छान टेस्ट येते. त्यामुळे आधी मी वाटून काय काय घेणार आहे, तर हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे तर मेन आहे, म्हणजे आपण कुठेही महाराष्ट्रात जर वडापाव खात असेल, महाराष्ट्रात का हा टॉपिक ट्रेंडिंग आहे, तर दिल्लीमध्ये सध्या खूप बवाल चाललाय वडापाव वडापाव वडापाव. तुम्ही एकदा महाराष्ट्रातला कोणत्याही घरात जाऊन विचारा की वडापाव कसा बनवतात, एक से एक वडापाव बनवून खाऊ घालतील. तर असं काही नाहीये की दिल्लीवाल्यांना मी काही बोलतीये, पण महाराष्ट्रात जो वडापाव मिळतो, मुंबईचा जो वडापाव आहे त्याला काही तोड नाही. त्यामुळे मी ठरवलं होतं ऍक्च्युली ही रेसिपी करायची. तर आता त्यासाठी <laughs> वाद घालण्यापेक्षा आपण रेसिपी करूया. मे बी त्यांचाही वडापाव असेल चांगला, कोणास ठाऊक, मी तर खाऊन नाही बघितलेला, पण हा वडापाव एकदा खाऊनच बघा. तर त्यासाठी मस्तपैकी तिखट मिरची मी घेतेय, अशा एवढ्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. अजून 2 टाकते म्हणजे त्या भाजीला खूप छान टेस्ट येईल. सॉरी, मला सर्दी झाली आहे त्यामुळे. सो अशी मिरची घेतली आहे मी. आता त्याच्यामध्ये घालणार आहे लसूण, लसणाच्या पाकळ्या एक 10 पाकळ्या. हा, अशा लसणाच्या 10 पाकळ्या. येस. आणि मग आलं, आलं साधारण अर्धा इंच. आणि मी सालासकट टाकते, काही जण साल काढून टाकतात. सो आत्ता आधी आपण हे वाटून घेऊया. याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, अगदी थोडी. ती वाटणाला खूप छान काय म्हणतात वास येतो. सो कोथिंबीर आणि हे सगळं एकदा मिक्सरमधून फिरवून घेते. डेली व्लॉगमध्ये मला खूप जण विचारतात तुमचा मिक्सर कोणता आहे, तर मी खूप रिसर्च केल्यानंतर मला हा बलांझोचा मिक्सर सापडला, जो खूप कॉम्पॅक्ट होता आणि मला काउंटर स्पेस खूप स्वच्छ आणि क्लिअर लागते. सो हा बलांझोचा आहे मिक्सर, त्याच्यावर लिहिलं आहे 1908 इटली असा हा मिक्सर आहे. वाटलं तर मी ॲमेझॉनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. असो, एनिवेज त्याची ॲड करत नाहीये मी आत्ता. आधी हे वाटण वाटून घेऊया. उप्स, मस्तपैकी सगळं बारीक झालेलं आहे. आता मी करायला घेते फोडणी. याच्यामध्ये अजिबात मी कांदा घालत नाही, कारण की मला ह्या भाजीमध्ये कांदा अजिबात आवडत नाही. याच्यामध्ये तुम्ही उडदाचे आपली डाळ असते तीही घालू शकता, पण मला आत्ता साधा सिंपल बेसिक महाराष्ट्रातला सगळ्यात भारी वडापाव करून दाखवायचा आहे, ज्याच्यामध्ये मी फार काही नाही टाकणार आहे. नाहीतर काही जण शेंगदाणे पण टाकतात, तळलेले शेंगदाणे, काही जण डाळ टाकतात, तर बरेच जण वेगवेगळ्या गोष्टी टाकतात, पण मी साधा सिंपल बटाटे आणि ही फोडणी एवढंच टाकणार आहे, कांदा किंवा बाकी अजून काहीही घालणार नाही. याच्यामध्ये पडणार आहे आधी मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याच्यानंतर याच्यामध्ये जिरं, हिंग आणि कढीपत्ता आणि हा जे आपण वाटण केलं होतं हा सगळा मसाला. आणि याच्यासाठी मी आधी गॅस बंद करते. याचा वास इतका कमाल येतोय ना, ओ my God. म्हणजे मला सर्दी झाली आहे तरीही मला इतका टेम्पटिंग वास वाटतोय हा. परतून घेते म्हणजे ते तेलामध्ये असं थोडं मुरेल. आणि मी ह्याच्यातच हळद टाकणार आहे, साधारण 1 चमचा, कारण की आपला छोटीशी क्वांटिटी आहे. मीन वाईल मी हे बटाटे आहेत ते थोडे कुस्करून घेते. राईट, आता हा मसाला गॅसवरून साईडला काढते म्हणजे तो थोडा गार होईल. मीन वाईल याच्यामध्ये घालते मीठ आणि कोथिंबीर. आता मी हे बटाटे त्याच्यातही घालू शकले असते, पण मग ते गार व्हायला खूप वेळ लागतो, म्हणून मग मी ही ट्रिक शोधून काढली आहे, कारण की कढई नंतर गरमच राहते, त्यामुळे it's better की आधी मी हे गार केलेले आहे. आणि याच्यामध्ये हे काय म्हणतात मीडियम गरम जर पडलं तर ते पटकन गार होतात. येस, तर थोडी याच्यामध्ये घालते कोथिंबीर आणि थोडी मी डाळीच्या पिठासाठी ठेवते. ओके, हे गार होतोय. आता मी सगळं मिक्स केल्यानंतर होईलच. ओ, कढई गरम आहे. ते एकत्र झालं की मी हाताने ते सगळं एकत्र परत बोलमध्ये काढून कुस्करून घेईन. खूप भांडी वापरते मी एका छोट्या रेसिपीसाठी झटपट होणाऱ्या, पण आता मी हे बटाटे याच्यात काढले होते म्हणून मग यामध्ये मी करून घेते. आता एक काम करते, मी हे सगळं एका बोलमध्ये शिफ्ट करून मॅश करते. आणि ती भाजी ऑलरेडी गार झाली आहे, म्हणजे आता ते मसाला अजिबात जर मी त्या कढईत टाकलं असतं ना तर मग खूप वेळ लागला असता. वा, ह्याचा वास. तुम्ही पण एकदा ट्राय करा, कांदा न घालता भाजी करण्याचा प्रयत्न करा, करून बघा, खूप छान टेस्ट येते. आणि ही भाजी आपण खूप दिवसही ठेवू शकतो. तर मी थोडीशी भाजी खाऊन बघते, म्हणजे मीठ बरोबर आहे की नाही कळेल.
करेक्ट, मस्त झालंय. आता बऱ्यापैकी मी क्लीन केलेलं आहे सगळं. आता मी करणार आहे पिठाची तयारी. जे बेसनाचं पीठ आहे त्याच्यामध्ये काही नाही, दोन तीनच गोष्टी जातात. पहिलं तर जातं बेसनाचं पीठ, म्हणजे डाळीचं पीठ. तर हे ना अगदी लिक्विडी करायचं नाहीये, थोडंसं घट्ट करायचंय. मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. आणि जी मी लाल चटणी करणार आहे ती त्या चुऱ्यापासूनच करणार आहे. त्यामुळे मी आधी चटणीसाठी चुरा थोडासा आधी तळून तो साईडला काढून ठेवते, म्हणजे चटणी करता येईल. आणि मग जो वडापाव बरोबर चुरा खायचा आहे तो आपण वडापाव तळल्यानंतर काढूया. सो आत्ता आधी डाळीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ, 1 चमचा मीठ घेतलंय मी. कधी कधी माझं असं होतं की मी बडबड करत राहते, कारण की मला गप्पा मारायला खूप आवडतात. तर कॅमेरा ऑन केलाय की नाही, कारण की माझ्या डेली व्लॉगमध्ये कधी कधी असं होतं की मी कॅमेरा ऑन करायचं विसरून जाते. असो, आता या पिठामध्ये हिंग आणि हळद, हळद पण 1 चमचा, जास्त नाही. मग याच्यामध्ये घालायची आहे ती कोथिंबीर, जी आपण मगाशी चिरून ठेवली होती. सो दिसतंय तुम्हाला, इकडे करते. आणि थिक कन्सिस्टन्सी, पण खूप थिक नाही आणि खूप लिक्विड पण नाही आहे, त्यामुळे मीडियम. सो मला सर्दी जी काही झालेली आहे, मी गोळी घेतली आहे, आता बघू उद्यापर्यंत I hope जाईल. सो अजून थोडंसं पाणी घालते मी, अगदी थोडं, अगदी. Yes, correct correct. आता आधी मी हे अगदी करेक्ट झालंय, सगळ्या गुठळ्या यातल्या गेलेल्या आहेत. आता आधी चुरा करून घेते, म्हणजे आपण चटणी करू शकू. आता तेल काढलंय मी, त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी थोडंसं चुरा, म्हणजे काय तर डाळीचं पीठच असतं ते, बुंदी सारखं आपल्याला त्याच्यामध्ये तळून घ्यायचंय. सो मी ते घालायला सुरुवात करते आणि मी थोडंसंच घालणार आहे, कारण की चटणी पुरतंच आत्ता मी ते करणार. ओके, तेल तापलेलं आहे आणि मी हातानेच असं घालतीये त्याच्यामध्ये. सो हे मस्त फ्राय व्हायला लागले.
आणि हे साधारण गोल्डन होईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे. करेक्ट आहे. ओके, हे व्हायला लागले गोल्डन. सो मी काढून घेते आणि गॅस बंद केलाय. म्हणजे आता चिन्मय आल्यानंतर आपण वडापाव तळूया. अशी मी तयारी करेस तर चिन्मय आलेलाच आहे, त्यामुळे मी पटापटा आता हात हलवते. आणि हा आता चुरा थंड झालाय, त्याची चटणी कशी करायची ते सांगते. आता हा चुरा घ्यायचा आणि <laughs> करते करते आधी मी चटणी करून घेते. तू करतोस का मदत? मग हात धुवून ये जा. आता याच्यामध्ये मी घालणार आहे कांदा लसूण मसाला. हेच सिक्रेट आहे चुऱ्याचं, की म्हणजे चुऱ्याच्या चटणीचं, की उरलेला जो चुरा असतो त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि थोडंसं अगदी किंचितसं मीठ घालायला लागतं, कारण की कांदा लसूण मसाला त्याच्यामध्ये मीठ जवळजवळ नसतंच. त्यामुळे हे तू कर, तर मी वडे तळते. कशी वाटते आयडिया?
बेस्ट.
<laughs> सो कांदा लसूण मसाला किती तिखट हवी आहे चटणी?
बऱ्यापैकी.
सो 3 चमचे घालते.
आज खाल्लेली चटणी आजच लक्षात राहावी, उद्या सकाळपर्यंत त्याची आठवण राहू नये, एवढंच फक्त अपेक्षा.
बर ठीक. आता थोडस मीठ. आता मिक्सर काढून मिक्सरला लाव. तोवर मी वडे तळायला घेते. चिन्मय, ऑलरेडी मी कमी केलंय.
का केलं मग तुम्ही?
अरे मी तेवढंच मग एक्स्ट्रा केलं तर ते वाया जातं ना. काय बाई हा मुलगा ना. एवढा एक Vada तो मी आता पिठात सोडतीये आणि लगेच त्याच्यामध्ये असं घालून, ॲक्च्युली चमच्यानेच करायला पाहिजे हे, पण मी आता करेक्ट लाईट कोटिंग, जास्त हेवी कोटिंग नाही. दुसरा Vada, तिसरा Vada, तर दोन छोटे करते. चौथा, वा मस्त चटणी.
खमंग वास येतोय.
<laughs> आणि last but not the least पाचवा Vada. आणि त्यानंतर थोडा थोडा साईडला चुरा. ओके, आता आपण हे तळ.
मी काय म्हणतो, तू वडे करतीस तर मी बाजूला थोडासा चहा करू का?
हा हा चिन्मय,
मोनिका चहा पित नाही,
हा
त्यामुळे मला पण बरेचदा चहा म्हणजे असं काय नाही, मी
मन मारायला लागतं मला पण.
नाही नाही बाहेर पितो चहा मी, घरी एकट्याचं करून प्या बरोबर नाही वाटत. आता आज एवढा बेत आहे, छोट्या पातेल्यामध्ये आधी अर्धा कप पाणी घ्यावे. त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम थोडीशी साखर घालूया. तुमच्या चवीनुसार आणि तुमच्या शरीरातल्या शुगरनुसार तुम्ही साखर खाऊ शकता.
नाहीतर नका खाऊ, ते पण सांग.
इथं वडे तळत असताना आपण साखर खाऊ नका असं नाही सांगू शकत. तर छोटीशी साखर घालून आता मी त्याच्यात छोटीशी चहा पावडर पण घालतो.
ओके, आपले वडे तळून झालेले आहेत. तर पटपट कर तुझा चहा. सो पहिला Vada टट्टरडा दिसतोय का? ये हा. सो असं सगळं मी घेऊन बसली आहे आणि चिन्मय चहा गाळतोय. ओके, आज आमचा प्रॉपर बेत झालेला आहे.
कंपास भर झाला चहा. त्याला चिमटा, पक्कड, सांडशी असे तीन शब्द मला माहिती आहेत. तुझ्या सबस्क्रायबरना सांग अजून काय शब्द तुम्हाला माहिती असतील ते लिहा कॉमेंटीमध्ये. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं म्हणतात ना. पक्कड आपण नाही म्हणत, पक्कड
पक्कड म्हणतो,
म्हणतो सगळंच, पण आपण शक्यतो चिमटा म्हणतो ना, नाही?
पक्कड माझी आजी पक्कड म्हणते. पक्कड, चिमटा, तो चिमटा असतो लाईक, नाही तो आहे ना, नाही नाही ही ती पक्कड.
ते असं असा आला असतो.
चिमटा इज ज्याने मी भाकरी भाजते तो चिमटा, कारण की त्यांनी असं हा नाही पक्कड ज्याने पकडायचं असं.
अच्छा अच्छा, चिमटतंय.
हे सगळं गार होतंय त्यामुळे मस्तपैकी Vadapav रेडी आहे. तर मी वाढते हा तुम्हाला चिन्मयराव. सो आपण जे सगळं केलेलं आहे ते मी एक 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 याच्यामध्ये भरते. पहिलं आहे चुरा,
चुरा नाही, चटणी.
सॉरी चटणी.
मग आहे थोडासा चुरा. ओ it's crispy हा.
चहा पण चांगला आला.
आणि मग Vada. आणि आता इथे आम्ही असा वडापाव खातो जो ट्रेंडिंगचा विषय आहे त्यानुसार. सो हे तुझं, मी आधी माझं घेते.
घे ना, जोपर्यंत चहाच्या चुस्किया लेता हूँ.
चहाच्या चुस्किया लेता हूँ.
Cheers.
Cheers. Sorry. Jalebi बाई. जलेबी बाई का म्हणतेय मी?
खूप भारी.
लिली नो नो, लिली ट्रायपॉडला धक्का देते. लिली इकडे.
बटाटा Vada ते म्हण. वा.
मिळते.
खाल्ली मी. वा.
ओ ओ चटणी मस्त स्पायसी झाली आहे. अमेझिंग. प्लीज ही चटणी तर तुम्ही ट्राय कराच. म्हणजे असा Vada सगळेच बनवतात, पण ही चटणी बऱ्याच जणांना जमत नाही. तर काही नाही, चुऱ्यामध्ये फक्त कांदा लसूण मसाला घालायचा असतो आणि थोडंसं मीठ. आणि तुम्ही स्टोअरही करून ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि पोळीबरोबरही खाऊ शकता. त्यामुळे कमाल चटणी, कमाल चुरा आणि Vada तर अप्रतिम. त्याचा चुरा राहिला तो मी इकडे नंतर ट्रान्सफर करते, कारण की तुम्हाला वाटत असेल की असे का दिसतायत वडे, तर चुरा चुरा पण आहे.
हे चुरा <clears throat> दादरला अशोक वडापाव म्हणून आहे, खूप प्रसिद्ध आणि खूप चांगला वडापाव असतो.
तर
त्यांच्याकडं चुरा देतात, नुसता चुरा पाव सुद्धा देतात आणि खूप रांग असते त्यांच्याकडे वडापाव खायला, चुरा पाव खायला.
चुरा पाव, चुरा पाव. मग आपण सुरू करायची गाडी. <laughs>
गाडी टाकू का?
ज्यांना कोणाला भेटायला यायचं असेल तुम्ही वडापावच्या गाडीवर येऊन भेटू शकता. <laughs> नाही, आता तसलं काही नाही. पण असा मी एक प्रयत्न केलेला आहे आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे वडापाव, त्यामुळे तो मी करून दाखवलाय. खूप इझी आहे आणि प्रत्येक मराठी घरामध्ये तर हे होतंच, म्हणजे अशी भाजी केलीच जाते. कांदा न घालता करून बघा तर ती आणखीन छान लागेल. आणि चुरा तर अप्रतिम आहे, चटणी पण अप्रतिम आहे. पाव फक्त तुम्हाला बाहेरून आणायला लागतात आणि ते जर तुम्हाला बनवायचं असतं तर तेही तुम्ही बनवू शकता. त्यामुळे एनिवेज मस्त होती वडापावची रेसिपी आणि खूप भारी लागतायत वडे. अजूनही असे बरेच व्हिडिओज मी खाण्याचे करणार आहे. छान छान आम्ही फिरायला पण जाणार आहोत, त्याचेही व्हिडिओज असणार आहे, त्यामुळे ते बघा आणि त्याच्यावर नक्की कॉमेंट करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.